Hello my dear students, आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत.
Hello.
तयार आहेत तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
चला तर लक्ष द्या, काय आहे आजचा माइंड गेम? काय संख्या लिहिली आहे इथे क्षमा?
चारशे चार.
चारशे चार. या चारशे चार संख्येपासून तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला दोन स्टिक हलवायच्या आहेत. किती स्टिक हलवायच्या आहेत? दोन. यामध्ये दोन स्टिक हलवून तुम्ही मोठ्यात मोठी संख्या तयार करू शकता. पहिल्यांदा ट्राय करणार आहे जिगर. हा जिगर, एक स्टिक हलवलेली आहे जिगरने, दोन स्टिक हलवलेल्या आहेत जिगरने आणि काय संख्या तयार झाली आहे बाळा वाच बरं?
एक हजार एकशे चौसष्ट.
एक हजार एकशे चौसष्ट. पण हे सहा उलटे झालेत बाळा. हा ठीक आहे, असू दे, ठीक आहे, चालेल. पण याच्याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. ठीक आहे, छान प्रयत्न केलेत, पण याच्यापेक्षा मोठी संख्या तयार होते बाळा. ठीक आहे, आता ट्राय करणार आहे प्रज्वल. प्रज्वल रेडी आहे? प्रज्वलने एक स्टिक हलवलेली आहे.
मॅडम वापस ठेवू शकतो का?
बरं ठेव. प्रज्वलने एक स्टिक हलवलेली आहे. ओके, एक स्टिक हलवलेली आहे. आता अजून एक स्टिक हलवायची आहे बाळा. आणि प्रज्वलने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि कोणती संख्या तयार झाली आहे बाळा वाच?
अकरा हजार अकरा हजार अकरा.
अकरा हजार अकरा ही संख्या तयार झालेली आहे. व्हेरी नाईस प्रज्वल, खूप छान. परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. छान प्रयत्न केलेले आहेत प्रज्वलने. अकरा हजार अकरा ही संख्या तयार झाली आहे, परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. ठीक आहे, आता ट्राय करणार आहे शिवम. आणि शिवम रेडी आहे? दोन स्टिक मूव्ह करायच्या आहेत बाळा. एक स्टिक मूव्ह केलेली आहे आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे. आणि शिवम वाच बाळा, काय संख्या तयार झाली आहे?
एक हजार एकशे चौसष्ट.
एक हजार एकशे चौसष्ट. ठीक आहे, शिवमने दोन स्टिक हलवलेल्या आहेत. छान प्रयत्न केलेला आहे, परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते शिवम. ठीक आहे बाळा, छान प्रयत्न केलेत, पण यापेक्षा मोठी संख्या तयार होते.
आता ट्राय करणार आहे क्षमा. क्षमा रेडी आहे? बघ बाळा, विचार कर, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे आपल्याला. कुठली संख्या तयार होईल मोठ्यात मोठी? ओके, क्षमाने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि काय संख्या तयार झाली आहे क्षमा वाच?
एक हजार चारशे
एक हजार चारशे एक ही संख्या तयार झालेली आहे. आणि बघ लक्ष दे, प्रज्वलने याच्यापेक्षा एक हजार नाही, प्रज्वलची अकरा हजार संख्या तयार झाली होती, म्हणजे प्रज्वलची संख्या याच्यापेक्षा मोठी झालेली होती. काही हरकत नाही बाळा, छान प्रयत्न केलेत, पण याच्याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. आता ट्राय करणार आहे पूनम. आणि पूनम रेडी आहे? पूनमने एक स्टिक मूव्ह केलेली आहे, एक स्टिक हलवलेली आहे आणि पूनमने दुसरी स्टिक हलवलेली आहे. पूनम वाच बाळा, काय संख्या तयार झाली आहे?
नऊ चौऱ्याण्णव झाले. ही ही संख्या नाही तयार झाली.
चौऱ्याण्णव झाली आहे. ही संख्याच तयार नाही झाली आहे, कुठलीच नाही तयार झाली आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. आणि आता ट्राय करणार आहे रुची. आणि रुची रेडी आहे? रुचीने एक स्टिक हलवलेली आहे आणि रुचीने दुसरी स्टिक हलवलेली आहे. आणि रुची, काय संख्या तयार झाली आहे वाच बाळा?
एक हजार एकशे चौऱ्याण्णव.
एक हजार एकशे चौऱ्याण्णव. छान प्रयत्न केलेले आहेत, परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. ठीक आहे, बघा तुम्ही छान प्रयत्न केलेले आहेत आणि तुम्ही जेवढ्यांनी प्रयत्न केले त्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या प्रज्वलची तयार झाली होती अकरा हजार अकरा. तर छान संख्या तयार केली होती त्याने, परंतु त्याही पेक्षा मोठी संख्या तयार होते आणि त्याही पेक्षा तयार होणारी मोठी संख्या आहे. लक्ष द्या, आता मी कोणत्या दोन स्टिक हलवतीये. ही एक स्टिक हलवली, इथे ठेवली. ही एक स्टिक हलवली आणि इथे ठेवली. काय संख्या तयार झाली?
एक्केचाळीस हजार एकशे चौदा.
एक्केचाळीस हजार एकशे चौदा. या दोन स्टिक हलवून तयार झालेली मोठ्यात मोठी संख्या आहे एक्केचाळीस हजार एकशे चौदा.
चौदा.